हाय, नमस्कार, कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? बरेच राहा. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर चला व्हिडिओची सुरुवात केलेली आहे आता. आणि आता पहिले घर वगैरे झाडझूड ते झालेलं आहे आणि आता भांडे घासायचे आहे. आणि किती सारे भांडे दाखवते तुम्हाला, सकाळचे किती भांडे निघते बघा, दाखवते. हा अंधार अंधार वगैरे दिसत आहे, लाईट लावावं लागते. लाईट लावल्याशिवाय पूर्ण हे नाही दिसत ना. हे बघा एवढे भांडे आहे घासायचे. आता हे भांडे वगैरे पूर्ण घासून घेते, गॅसोटा क्लीन करून घेते. आणि सकाळचे एवढे भांडे निघते ना की खूप. आणि भांडेचे सुद्धा आज मी कपडे पण टाकलेले आहे आणि दोन बकेटा कपडे निघालेले आहे धुवायचे. तर म्हटलं आज तरी धुवून घ्यावं, कारण मी संगळून ठेवते ना पूर्ण कपडे. कार्पेट वगैरे टाकलेलं आहे, या बकेटीत कपडे आहे, पूर्ण व्हाईट कपडे तिथे भिजू टाकलेले आहे. असे वेगवेगळे कपडे निघते, व्हाईट कपडे आलामध्ये टाकल्याशिवाय होत नाही. तर हे कपडे पहिले पूर्ण धुवून घेते. धुवून म्हणजे मशीनमध्येच टाकते, पण मशीनमध्येही टाकले तरी कसं घासघूस करून टाकावं लागते, असे पूर्ण मशीनमध्ये निघतच नाही. झाडू वगैरे मारून घेतलेला होता मी, पूर्ण झाडून झालं होतं माझं. आणि नंतर मग पोछा गिछा लावून घेते म्हटलं, कारण काल कसं सोमवार होता तर मग मी पूर्ण पोछा वगैरे मारून घेतला. आणि जेव्हापासून माझं म्हणजे कमरेचा प्रॉब्लेम झाला आहे तेव्हापासून मी जास्त पुसतच नाही आहे. तर म्हटलं आज तरी पुसावं, कारण की चांगलं म्हणजे घर स्वच्छ असलं तर कसं आपल्यालाही करमते आणि चांगलं वाटते. आता कमी मी कामच तर असे मोजूनच करत आहे, त्याच्यामुळं मला ते कसं कामाकडेच लक्ष जाते की आपले कामं संगळून आहे म्हणून. आणि कपडे वगैरे खूप संगळून ठेवले होते मी, म्हटलं एखादा माणूस धुवेल, पण कसं आहे एखादा माणूस धुतल्यानंतर ना आपलं म्हणजे पूर्ण मशीनमध्ये टाकलं म्हटल्यानं नाही होत. मशीनमध्ये टाकतो तरी कसं कॉलर शर्ट बिर्ट हे कसं म्हणजे ब्रशने घासल्याशिवाय होतच नाही, ब्रशने घासावंच लागते. तसे कपडे मशीनमध्ये निघतच नाही पूर्ण. आपण जर म्हटलं असंच टाकतो तर मग ते. आणि मेन म्हणजे मला कसं आता पहिले मी हातानंच जास्तीत जास्त कपडे धुवत होती, आता फक्त ते हे झालं आहे कमरेचा प्रॉब्लेम, तेव्हापासूनच मी मशीनमध्ये टाकते. नाही तर मी जास्त खूपच कपडे असले तेव्हाच टाकत होती, नाहीतर हातानंच धुत होते. तरी बघा घासघूस करूनच टाकते मी, अशी टाकतच नाही. तर मग मी ब्रशने पूर्ण कपडे घासून घेतले, पूर्ण टॉवेल हे ते पूर्ण टाकूनच दिले होते मी. कसं मन मन जर असलं, इच्छा असली आपली तर पूर्ण कामं चांगले करूनच घ्या वाटते, नाही तर मग एखादा दिवस असा निघते की कामं म्हणजे करावंही नाही वाटत. मग कामं नाही करावं वाटत त्या दिवशी मी तर तुम्हाला सांगितलंच आहे की मी मस्त गाणे लावून देते आपल्या आवडीचे. आणि गाणे लावल्यानंतर मग कसं आपल्याला कामं सुचते, पण लक्ष नाही राहत असं गाणं म्हणण्यात लक्ष राहते तर एवढं काही आपल्याला आळस जाणवत नाही.
तर मस्त मग मी पूर्ण कपडे घासघूस करून घेतले. मग बकेटा पूर्ण घासून घेतल्या, कारण आमच्या इकडचं पाणी जे आहे पूर्ण क्षाराचं पाणी आहे, क्षार आहे पांढरा पूर्ण त्या पाण्यात बोरचं असल्यामुळे. तर पूर्ण पा डागं पडते बकेटांवर, मग्गेवर, जे काही असं आपण भांडेच तर धुते ना घासताना, तर व्यवस्थित असे धुवावं लागते भांडे. तर पूर्ण क्षार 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 उमटते त्या पाण्यावर. आणि <clears throat> मग मी कपडे वगैरे धुवून घेतले. एवढा क्षार आहे की आपण एक बकेट जरी भरून ठेवली ना तर त्या बा बकेटवर असं पाण्याचा थर असा क्षार पांढरा पांढरा क्षार उमटते. तर एवढं पाणी इथलं खराब आहे. तर डोकं वगैरे धुवायला ना तर फिल्टरचं पाणी घ्यावं लागते डोकं धुवायला, नाही तर पूर्ण केस गळून राहिले माझे या पाण्याने आणि काळं पण पडते या पाण्याने. तर भांडे वगैरे झाले घासून माझे आणि गॅस ओटा वगैरे क्लीन करून घेतला. बघा एवढे मोठे टोपलंभर भांडे निघते माझे सकाळचे, कारण की रात्री जेवण करायला वेळ होते म्हणून मग भांडे वगैरे मी रात्री घासतच नाही, त्याच्यामुळं मग थोडे भांडे सकाळचे जास्तच राहते. आणि आंघोळ वगैरे झाली माझी. आता मग पूजा व्हायची होती, मग पूजा वगैरे करून घेतली. आणि पूजा केल्यानंतर मग कसं आंघोळ झाल्यावर एवढं फ्रेश वाटते, नाही तर आधी मी पूर्ण ओली होऊन जातो ना, मग असं वाटते काय कपडे बदलावं, मग त्याच ओलेच कपड्याने फरशी पुसा, हे पुसा, असे कामं करून घेते. आणि मग आणि आता देवाचे भांडे वगैरे घासायचे होते, पण नवरात्राच्याच दिवशी घासन म्हटलं तर, कारण की एवढे भांडे देव घासणं हे मग कसं एका दिवशी होऊन जाते. आदल्या दिवशी घासले तर ते पाणी खराब असल्यामुळं मग ते थोडे डागच पडते. तर बघा एवढे कपडे धुतले मी, पूर्ण वाळू टाकले, तिकडच्या पण गॅलरीत आहे आणि इकडच्या पण गॅलरीत आहे. नंतर मांडत आहे मी चहा, या तुम्ही पण चहा घ्यायला. आणि नंतर मग मला करायचा होता स्वयंपाक. स्वयंपाकात बनवायचं होतं, भाजीचं होतच नाही. मी मग काय केलं, कुकर लावून दिला आणि पोळ्या करत होती. पोळ्या करता करता डोक्यात विचार करत होती भाजी काय करावं काय करावं. तर आलू आणि वाटाणे करते म्हटलं तर आलू वाटाण्याची भाजी आमच्याकडे काही जास्त खात नाही, तर मग काय करावं म्हटलं तर जाऊ दे म्हटलं दाल फ्रायच करून घेते. आणि मग दाल फ्रायच बनवली मी. तर पहिले पहिले पोळ्या टाक कुकर होऊन गेला पहिले आणि नंतर पोळ्या टाकल्या आणि मग दाल फ्राय बनवली. तर बघू शकता कुकर झालेलाच आहे. आणि नंतर करत आहे दाल फ्राय. तर त्याच्यामध्ये कढीपत्ता वगैरे आणि कस्तुरी मेथी हे टाकते. हे टाकल्याने खूप सुंदर होते दाल फ्राय. आणि वाढलेल्या मिरच्या टाकायच्या, एक नंबर होते मस्त. आणि वरून द्यायचा लसण बा कापून टाकायचा, बारीक करायचा आणि मग तो तेलामध्ये तळून टाकायचा आणि मग तो तडका द्यायचा दाल फ्रायला. दाल फ्राय म्हणजे पूर्ण उकडून झाल्यावर तडका द्यायचा. इतकी सुंदर लागते ना, करून बघा असं तुम्ही. मी तर प्रॉपर रेसिपी नाही दाखवू शकत, मा मी सांगितलं तुम्हाला, जर कॅमेरा हातात पकडला तर मी तिकडे भाजी करू शकत नाही. आणि ते कसं स्टँड जर असतं ना तर एकदम परफेक्ट पूर्ण म्हणजे हे दिसून जाते रेसिपी. तर झाला पूर्ण माझा स्वयंपाक बघा. दा
आता स्वयंपाक झाला माझा. गरमी पा किती झाली, पूर्ण गरमी झाली आहे.
तर आता इथेच करते मी व्हिडिओची एंड. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय.